सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जुना Nashik कुंभारवाडा काजीगडी परिसरात रात्री 2 वाजेच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये 5 मोटरसायकल व एक छोटा हत्ती तसंच एक हातगाडीचे जाळपोळमध्ये नुकसान झाले. आगीचे प्रमाण एवढं जास्त होते की बाजूला असलेले विजेचे खांब देखील जळाले. भद्रकाली पोलीस स्टेशनला माहिती मिळताच तात्काळ भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पुढील तपास भद्रकाली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू आहे. या संदर्भात भारतीय दंडविधान कलम 308 त्यासोबत 436, 435 याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर आरोपींचा पोलिसांच्या माध्यमातून शोध सुरू आहे. या घटनेनंतर मात्र स्थानिक नागरिकांकडून तात्काळ CCTV लावण्यात यावे, जेणेकरून यानंतर अशी घटना होऊ नये यासाठी पोलिसांना निवेदन देण्यात आले. मात्र Nashik शहरामध्ये अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात जाळपोळीच्या घटना वाढत असल्यामुळे सध्या नाशिककर भयभीत आहे. सध्या Nashik मध्ये गुंडांचा हैदोस हा Nashik शहरातील प्रत्येक ठिकाणच्या परिसरामध्ये पाहायला मिळतो. यामुळे आता संपूर्ण Nashik पोलिसांवर आता प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे.
काय झालं?
हा नेमकं आहे ना, मी आता वरती राहतो गडीवर, काजी गडीवर.
हां.
आता मला एक जणानं सांगितलं राहुल म्हणून की 3च्या टायमाला तो माझ्याकडे आला, कारण मी गावाच्या झोपेमध्ये होतो आणि माझी एक्सेल 100 गाडी पूर्ण जळून राख झाली. खाली येऊन पाहतो तर पूर्ण काहीच नाही. छोटा हत्ती बी होता, ते शेजार दुसरी एक बॅग.
कधी घेतली होती?
आता मी 31 30 तारखेला घेतली होती, म्हणजे आज एक 20 दिवस झाले फक्त. रात्री तिचे प्लेट लावले, नंबर प्लेट, असं झालं.
आपलं नाव?
हरिभाऊ पांडुरंग गावाळे.
काय प्रकार घडला?
रात्री 2च्या सुमारास गागोरड झाली. 2, 2:15च्या दरम्यान गागोरड झाली. सर्वजण इथून गागून वर आले. बहुतेक गाडीच्या काच फुटायचा आणि टाकी फुटायचा आवाज झाला, तर आम्ही सगळे धावत आलो खाली आणि मग पाणी वगैरे घेऊन पाणी मारत राहिलो. इथं आमची छोटा हत्ती होता, त्याच्या एक्झॅक्ट समोर माझी शाईन होती आणि अजून इथं 2-4 गाड्या, टोटल 7 गाड्या होत्या. पूर्णपणे जळून पूर्ण खाक झालेल्या त्या.
बरं. काय कोणाला पाहिलं का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तुमचं नाव?
अभिषेक निगुट.
हा, अचानक आम्ही वर राहतो.
हां.
अचानक गडबड ऐकू आली, त्याच्यामुळे मी खाली आलो तर गाडीवर पाणी मारत होते आणि गाड्या जळत होत्या.
किती गाड्या जळाल्या?
तर एकंदरीत 6 एक गाड्या जळाल्या, एक टेम्पो, एक 7 गाड्या टोटल.
हां. तुमचं नाव काय?
मधुकर लक्ष्मण चांडोले.
बोला.
नमस्कार. काजीगडी परिसरामध्ये मागच्या 6 महिन्यापासून या घटना वारंवार घडत आहे. <clears throat> इथे मागच्या वेळेस 4 गाड्या जाळल्या होत्या, त्याच्या आधी 2 गाड्या जाळल्या होत्या, आता परत इथे 8 गाड्यांचा हा विषय केलेला आहे. Nashik मध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. जुन्या Nashik आत असा प्रकार जो आहे वारंवार घडत आहे. याच्यावर जे वरिष्ठ पदाधिकारी आहे यांनी आणि जे कोणी राजकारणी आहेत तर त्यांनी यात सविस्तरपणे लक्ष घालणं अपेक्षित आहे.
आपलं नाव?
जर हे असं वारंवार चालू राहिलं तर जुन्या नाशकातलं वातावरण खराब होईल आणि समस्त वरिष्ठांनी यात लक्ष घालून याच्यावर सोल्युशन काढावं. नागरिकांनी याआधी CCTVची मागणी केलेली होती, तर त्या मागणीला समस्त वरिष्ठांकडनं दुजोरा दिला गेलेला नाही.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.